नमस्कार मंडळी, आज आपण झटकेपट तयार होणारी आंबा बेसन बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. अशी ही झटपट तयार होणारी आंबा बेसन बर्फी आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. चला तर पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आंबा बेसन बर्फी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. तर येथे आता तूप वितळल्यानंतर एक वाटी बेसन यामध्ये आपण घालून घेऊयात. बेसन चाळून घेतलेलं होतं आधीच. तर येथे आपण बेसन मंद आचेवर भाजून घेऊया तुपामध्ये. खमंग असं आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. मंद आचेवरच आपण बेसन भाजत आहोत तरीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने हलवायचं आहे. दोन आंब्याचा मी येथे गर काढून घेतलेला आहे आंबा बर्फी करण्यासाठी. येथे बेसन व्यवस्थित आपलं मंद आचेवर भाजून झालेलं आहे. थोड्याशा गुठळ्या होतात तर ते चमच्याने आपल्याला अशा पद्धतीने फोडून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही एक चमचा तूप अजून यामध्ये वापरू शकता, पण मी येथे एक चमचा तुपामध्येच एवढं बेसन भाजत आहे. आता बेसन भाजून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. कढई स्वच्छ करून घ्यायची आहे. मिक्सर जारमध्ये आंब्याच्या फोडी काढून घेतल्या आणि मिक्सरला फिरून घेतलं. मस्तपैकी पल्प आपला तयार झालेला आहे. एक वाटी हा आंब्याचा पल्प तयार झालेला आहे. आता कढईमध्ये पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. साजूक तुपाचाच वापर करा ही बर्फी बनवताना, नाहीतर बर्फीची चव बदलू शकते. आता यामध्ये आंब्याचा पल्प आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर हा पल्प आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. गॅस कमी करायचा, नाहीतर याची चव बदलू शकते. चमच्याने अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं, नाहीतर हा पल्प करपू शकतो आणि याचा रंग पण बदलू शकतो, चव पण बदलू शकते. तर दोन ते तीन मिनिटे आपण तुपामध्ये भाजून घेतलेला आहे पल्प. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखरेचा वापर आंब्याच्या गोडीनुसार करावा. आंबा जर चवीला खूप गोड असेल तर साखर कमी वापरावी आणि जर आंबट असेल तर थोडी तुम्ही जास्त घातली तरीही चालू शकतं. आता साखर घातल्यानंतर आपल्याला मंद आचेवर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आंब्याचा गर साखरेमध्ये मिक्स करून आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. तर येथे पाहू शकता थोड्या वेळातच हे मिश्रण घट्ट होत आहे. आता हे मिश्रण घट्ट झाल्यानंतर यामध्ये तुपामध्ये आपण जे बेसन भाजून घेतलं होतं ते घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि आंब्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला बेसन व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनच्या जर थोड्याशा गुठळ्या दिसत असतील तर चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचे आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे.
व्यवस्थित हा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे. घट्टसर हे मिश्रण होत आहे, पाहू शकता तुम्ही येथे. अशा पद्धतीने हे मिश्रण दाटसर झालं की बर्फी आपल्याला पटकन सेट करायची आहे. हे गॅस आपण येथे बंद करून घेतलेला आहे. आता एका ताटाला आपण तूप लावून घेऊयात बर्फी सेट करण्यासाठी. बर्फीचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला हवं तर ड्रायफ्रूट्सचे पीसेस टाकू शकता, विलायचीची पूड टाकायची असेल तर ती पण टाकू शकता. केसरचा फ्लेवर जर तुम्हाला आवडत असेल तर केसरच्या काड्याही थोड्याशा टाकू शकता. पण येथे आंबा घातल्यामुळे मस्त कलर आलेला आहे याला, त्यामुळे मी येथे फक्त आंबा, बेसन आणि साखर या तीन साहित्यातच ही बर्फी केलेली आहे. आता सर्व मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि तूप लावलेल्या चमच्याने आपल्याला हे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. हवं तर एखाद्या वाटीला खालच्या साईडने थोडंसं तूप लावून तुम्ही हे व्यवस्थित असं मिश्रण प्लेन करून घेऊ शकता. तर येथे चौकोनी आकारामध्ये मी हे मिश्रण सेट करायला ठेवलेलं आहे. आता यावरती मी स्वच्छ धुवून घेतलेले बदाम घेतलेले आहेत. आता यावरती आपण बदामाचे काप करून घालून घेऊयात, म्हणजे बर्फी दिसायला छान दिसेल. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता, पिस्त्याचे कापही घालू शकता. मस्त दिसत आहे ही बर्फी. आता थंड झाल्यानंतर आपल्याला याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही बर्फी चांगली थंड झालेली आहे. आता याचे आपल्याला पीसेस तयार करून घ्यायचे आहेत. आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी तुम्ही या पद्धतीने ही आंबा बर्फी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना रेसिपी जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.